मातोश्रीवर जल्लोष, ठाकरे बंधूंचा गुलाल, आईला कडकडून मिठी, बापाच्या चेहऱ्यावर हसू. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या पदवीधर मतदारसंघात निवडणुकीत ठाकरे गटाच्या युवा सेनेनं पुन्हा एकदा वर्चस्व असल्याचं दाखवून दिलंय. मुंबई विद्यापीठात 2 वर्षांच्या विलंबानंतर झालेल्या निवडणुकीत 10पैकी 10 जागांवर युवा सेनेनं विजय मिळवलाय आणि या विजयानंतर रात्री मुंबई विद्यापीठाबाहेर ठाकरे गटाकडून एकच जल्लोष करण्यात आला. आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेने 10च्या 10 जिंकून भाजपप्रणीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ABVPचा धुवा उडवलाय. युवा सेनेने ज्या प्रकारे पुन्हा एकदा मुंबई विद्यापीठावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय, युवा सेनेकडून आज मातोश्री बंगल्याबाहेर दुपारी मोठं शक्तिप्रदर्शन करण्यात आलं. सर्व विजयी उमेदवारांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि माजी मंत्री आदित्य ठाकरेंची भेट घेतली. मातोश्रीवर बऱ्याच दिवसांनी गुलालाची उधळण करण्यात आली आणि यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंब या विजयी आनंदात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. आणि विशेष म्हणजे आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी एकमेकांना कडकडून मिठी मारल्याचं पाहायला मिळालं. तर युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना दोन्ही ठाकरे बंधूंना खांद्यावर घेऊन आनंद साजरा करावासा वाटला. आदित्य ठाकरेंनी आई रश्मी ठाकरेंना कडकडून मिठी मारली, तसेच आईच्या गालावर लेकानं गुलालही लावला. यावेळी मातोश्रीच्या गॅलरीत उभा असणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यांवरील हसू उमटलं होतं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.